अगं चिंकी, उरकते, किती वेळ चाललंय गुऱ्हाळ नुसतं.
आई, मला आता कंटाळा आलाय ग.
अगं पण दोन तास झाले, कधी उरकणार आहे? फिनिश तर करायला पाहिजे ना.
मला नाही कळत आहे, मी किती प्रयत्न करते पण मला काही शिरतच नाहीये डोक्यात.
तू प्रयत्न करत नाहीयेस, नाहीतर आतापर्यंत झालं असतं काम.
केलंय की मी किती दिवस करतेच आहे, रोज बसते. असं कसं म्हणतेस ग तू?
अख्खी वही संपली आहे, पण तरी सुद्धा अक्षर पण चांगलं नाहीये ग तुझं, स्पेलिंग तर चुकतातच, ते तर आहेच.
असू देत, तू पण ओरडतेस, त्या टीचर्स पण ओरडतात, मला सगळेच ओरडतात. मला काही करायचं नाही आता, मला नाही करायचं, मी चालले खेळायला.
अगं पेरेंट्स म्हणून किंवा आपल्या समाजात आपल्याला हे अलर्ट राहायला पाहिजे की अशी खूप मुलं असतात, अशी खूप मोठी माणसं सुद्धा असतात ज्यांना शिक्षणात प्रॉब्लेम येतोय, बुद्धी चांगली असून सुद्धा. सो ह्या लर्निंग डिसेबिलिटीकडे थोडासा अलर्टनेस आपला वाढला पाहिजे, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती आपण करून घेतली पाहिजे. तारे जमीन पर पिक्चरमध्ये खूप छान त्याची माहिती खूप I think मीडियामध्ये सगळ्यात चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन केली गेली आहे. सो हे आपल्याला थोडं सिरियसली घेतलं पाहिजे. आणि एक लक्षात घ्या की ह्याच्यासाठी C B S E board, S S C board आणि बाकी कॉलेजेस सुद्धा कन्सेशन्स देतात. ह्याच्यासाठी डिसेबिलिटी सर्टिफिकेट मिळतं. बऱ्याच गोष्टी अवेलेबल आहेत, त्याची सगळ्याची माहिती आपण करून घेऊयात. Thank you.